योगेश खत्री. नको रे, एरिया नको. अरे अरे महादेव. तर चला काय.
Wow, very dangerous!
तर मित्रांनो, राख्याचा बड्डे आहे म्हणून आम्ही आज शिर्डीला चाललोय.
बड्डे आहे ना पोऱ्या ना.
आज बड्डे आहे, आज 12 वाजता समाप्त होईल आणि त्याच्या बड्डे निमित्त नारळाचा साईबाबाचा
कोणचं नाव घेऊ? गणपती बाप्पा मोरया.
गणपती जय, एलकट एलकट जय मल्हार, गणपती बाप्पा मोरया.
साई बाबा की.
चला मित्रांनो, ब्लॉगमध्ये बनून राहा. आताशी सुरुवात केली तर आपल्या ब्लॉगमध्ये बनून राहा. हे नॉनसेन्स सारखं वागू नको भावा. शकता आम्ही मुंबईमध्ये आलेलो फायनली, या सॉरी समृद्धी महामार्ग. बघू शकता योगेश सोडलकर आणि बोगदा बघा, लाइटिंगची एकदम कडक सुविधा आहे.
टाकू ना.
दिसते ना. आता बोगदा खपलेला आहे तर कंटिन्यू राहा.
काय टिपल.
मला निघालो.
आता काय
हे नको रे, नको हे नको, गाडी बघ कवड्याच्या स्पीडला आहे. कशाला मजा करते रे?
पॅराला
नको रे, हे एरिया नको. आता बघू शकता 8 किलोमीटर लांब बोगदा लागलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी ब्लॉग मध्ये. नक्की 8 किलोमीटर आहे ना रे?
8 किलोमीटर आहे नक्की करतो.
आहे आहे आहे. नाही रे, खपला रे, बारीक आहे. तर काही जो बोगदा नाही पुढचा बोगदा आहे, मी दाखवीन तुम्हाला नक्की.
काय रे फालतू
तर बघू शकता आता लोणावळ्याच्या घाटाला आलो आम्ही.
कवरा भारी आहे बघ
अरे तसाच रस्ता आहे ना, असा सेम सेम, म्हणजे बराच लांब आहे ना रे, असेल का 2 किलोमीटर.
एकशे एक नाही लावा आलेला पुढं गेलेला.
आता पक्का मोठा बोगदा लागलेला आहे, पण इथं लाईटीची कमी असल्यामुळे थोडासा लाईट तेवढा ब्राईट दिसत नाही, म्हणून थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडा थोडा दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता बराच मोठा आहे, 3 किलोमीटर आलं तरी खपन आहे. तर बघू शकता खवरा भारी वाकडा वाकडा रस्ता आहे, गोल गोल भवरे सारखा. ब्रिजच्या खालच्या ना रे, हे बघ तसाच कवर गोल भवरात, दोन दोन गोल भवरात.
मग सरळ करायचं शिर्डीला. मोठा आहे मोठा आहे म्हणून जर समाधान मॅप पण चालू आहे ना.
कुठे गेला? राखे राखे.
दोघांच्या.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rakesh, happy birthday to you. Bus. Birthday celebration पण झाले आणि रूम बिम बघून आम्ही आलो जेवायला आता, कारण की नंतर रूम भेटेल नाही भेटेल, टाईम लेट झाला तर म्हणून आता जेवतो ना नंतरच भेटतो, कदाचित सकाळी भेटू. Very nice. तर चला गुड मॉर्निंग. आता आम्ही चालले आहो, 7 वाजलं दर्शन घ्यायला. आज संडे, खूप गर्दी भेटली तशी, गर्दी असायलाच लागेल असं वाटत आहे. आज रविवार पण आहे, तर बघू काय आहे कसं काय. दर्शन झाल्याच भेटू, कारण की मोबाईल आतमध्ये नेता येणार नाही तोपर्यंत.
शुभप्रभात, शुभ सकाळ.
दर्शन झालेलं आहे, प्रसाद पण आणलेला आहे. 2 तास लागले दर्शन घ्यायला आणि जामच गर्दी आहे. Sunday crowd फुल. एक राहिला कुठे ते? आम्ही फोटोशूट पण केलेलं आहे. फोटोशूट करायला पण इथं पण जामच गर्दी आली, तरी घाई गडबडीत काढलं. तर चला मसाला डोसा खाऊन आम्ही निघलो होता त्र्यंबकला जायला. त्र्यंबकला जायचं बघू आता. इकडे होतं बॅगा बिगा तर भरल्या, प्रसादाच्या बऱ्याच पिशव्या भरल्या, 6 पिशव्या भरल्या डायरेक्ट. जाम लाडू घेतले. तर चला आता त्र्यंबकला जायचं आहे, तेव्हाच भेटू, कारण की आपण गाडीत झोप काढणार आहोत. बघू शकता नात करते काय. तर चला आम्ही फायनली पोचलो. तर बघू शकता 10:30ला निघले, परफेक्ट 1 वाजता पोचलो. तर बघू अंग पण धावाचा विचार आहे नाही पण बघू काय होतं त्या.
पाणी आलं डायरेक्ट भिजलं.
फुल गर्दी आहे, फुल गर्दी. कुंडामध्ये अंग धावला, कुंडामध्ये.
नमो पार्वतीपते, हर हर महादेव. अरे आतमध्ये गेला नाही काय? वस्तीला यायला लागेल, वस्तीला. आता त्र्यंबकला पण आता निघायच्या टायमाला पाण्याने जोर घेतले, आलेले तेव्हा पण जोर घेतले. फिट पाणी जोरात आले. बघू शकता आतमध्ये शिरून थोडंसं सेफ्टी शकता. पाण्याने अशी जोर टाकले का थांबत नाही. आम्ही अर्धा घंटा थांबलो, होल कमी, पण अवसान कमी झाला नाही. त्याचा तो कापार घेऊन निघले. आमचा एक माणूस तर येऊ बघा, याच्यामुळे आम्ही अर्धा घंटा जागवत थांबले. <laughs> ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. हे बाबा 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 बाबा. योगेश खत्री. हे बघा मंदिर. हर हर शंभो, ओम नमः शिवाय. अख्खा एरिया सारखा डॉंग घेतला. गाडी जवळ आलो ना, कापार पण फाडला. कुठे गेला तो कापार? तो तिथे चॅमाकला. ते चप्पल तुटली. तर चला काय.
Wow, very dangerous!
कोणचा काय ना कोणचा काय. ए एरिया काय बघतोय बबन? चला आता चाललो मी घरी घरी घरी. आता कपडे बदलून मग डबल वाला गेला अशी. आम्ही गाडी जर पोचले ना पाणी चेले.
आमची बुलवली आहे. अरे काय?
इगतपुरी मॅकडी गाडी फिट माखले नाही. आमचा आजचा स्पॉन्सर आहे बर्थडे बॉय चड्डी मॅन.
हमने त्याला स्नॅप करून दे ना. तांबड कॅचअप कवर खपवले. अरे पप्प्याने कामच करायला चांगला. तर चला गाईस, आता मी निघलो इगतपुरी मॅकडीवाल्या घरी जायला. तर चला, बघू शकता अतिशय सुंदर असा नजारा. दणक्याच काढले डायरेक्ट दाबून. तर फॉग सिटी इगतपुरी, काय खतरनाक फॉग झाले बघू शकता. गाडीमध्ये लय अफरातफरी चालू आहे, त्याच्यामध्ये अख्खा लांबले इकडे मारले ते. खतरनाक फॉग आहे ना रे, चार सिग्नल चालू ठेवावं लागते. बघू शकता फॉग कसा धावत चालत दिसत आहे सगळा. चला चला चला, बाहेर चला, बाहेर चला. पाणी परून गेले म्हणून असा फॉग जमा आले. यार आले का आता आले?
ये ना. उतर खाली.
आला आला आला.
आला आला ये.
गाती लादा. जास्त वेळ थांबत नाही, नाही तर कालोख व्हायचा. कालोख तर होणार नाही आता, कारण की आम्ही इथं 5 वाजले, जास्ती कालोख होणार नाही असं वाटतं. चला आता ब्लॉग असं वाटतं समाप्त पण होत दादासाठी, नाही तर आपण एंड करू.
मोबाईल.
गेला का? या गाडीमध्येच लागला ना, USB पण तुटली, 1000 रुपयाचा चुना पण लागला. म्हणजे अशी मस्तीमध्ये लय लागला हाताला अंगाला. अशा नवनवीन व्हिडिओ येत राहतील, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.